Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
गोविंदा आला रे आला, सडा के संभाल भेजवाला. अरे एक दोन तीन चार संग पाच छे सात है.
शहापुरात दहीहंडीचा थरार. शहापुरात दहीहंडी उत्सवाचा जल्लोष. मानाच्या हंड्यांवर सहा सात थरांच्या सलाम्या. नेते मंडळींची उपस्थिती, पोलिसांचा चोख बंदोबस्त. शहापूर शहरात दहीहंडी उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना शहर शाखा विजय देशमुख, शिवसेना शिंदे गट शहराध्यक्ष विजय भगत, भारतीय जनता पक्ष अजित पवार गट, राष्ट्रवादी सिद्धार्थ शिंदे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी मानाच्या दहीहंड्या उभारण्यात आल्या होत्या. जय महाराष्ट्र मित्रमंडळ, साईनगर चेरपोली मित्रमंडळ, बाळगोपाळ मित्रमंडळसह अनेक पथकांनी सहा तर कोणी सात थरांच्या सलामी देऊन हंडी फोडण्यात यश मिळवलं. या मानाच्या हंड्यांना लाखोंच्या पारितोषिकांची घोषणा करण्यात आली होती. बालगोपालांनी डीजेच्या तालावर नृत्य सादर केलं तर तलवार नृत्याच्या देखाव्यानं प्रेक्षकांची वाहवा मिळवली. या सोहळ्यात शहापुरातील विविध राजकीय नेते मंडळींची उपस्थिती लाभली. नेत्यांनी गोविंद पथकांचं कौतुक करत शुभेच्छा दिल्या. दरम्यान मोठ्या प्रमाणावर गर्दी जमल्यानं पोलीस उपविभाग अधिकारी मिलिंद शिंदे आणि शहापूर पोलीस मुकेश ढगे यांनी शहापुरात कडक बंदोबस्त ठेवलेला होता. पोलीस व प्रशासनाच्या देखरेखीखाली दहीहंडी सोहळा सुरळीत व सुरक्षित पार पडला. धार्मिक उत्साह, राजकीय रंगत आणि सांस्कृतिक जल्लोष यांचा संगम घडवणारा हा सोहळा शहापुरात खऱ्या अर्थानं गोविंद आला रे आला असा माहोल निर्माण करून गेला.
मोरया गोविंद पथकाने पूर्ण केलेत. मी लहान बाल गोपाळाला पहिल्यांदा योग्यरित्या खाली उतरवण्यासाठी आणि नंतर उरलेले मनोरे हळूहळू खाली उतरवण्यासाठी विनंती करतो. बाकी सर्व गोविंद पथकांनी या सर्व गोविंद पथकांचं जरा जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं त्यांच्या या सुंदर अशा उपक्रमाबद्दल. जरा जोरदार टाळ्या शापूरवासियांनी वाजवा. मी मोरया गोविंद पथकाचे आयोजक यांना विनंती करतो की आपण.
सात लावतील सात.
की प्रत्येकाला सलामी देण्याकरता तीन संधी दिल्या जातील, तीन संधी याची आपण नोंद.
Breaking news Marathi, Shahapur.
Breaking news Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.